दैवत छत्रपती शिवाजी महाराज, आई तुळजाभवानी, हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख सन्माननीय महाविकास आघाडी इंडिया आघाडीचे ज्या प्रचारसभा आयोजित केल्या आहे त्या प्रचारसभेसाठी उपस्थित असणाऱ्या सन्माननीय गांधी मॅडम, त्याचप्रमाणे आदरणीय व्यासपीठ उपस्थित सर्व मान्यवर पत्रकार बंधू, पोलीस प्रशासन, या kolhapur जिल्ह्यात बंधू भगिनींना जय महाराष्ट्र. खरं तर आल्यानंतर बघितलं की अनिल घाडगे कुठं आहेत, कारण लोकसभा निवडणुकीमध्ये मला असं सांगितलं की 2 मिनिटं तुम्ही बोला, 5 मिनिटं बोला म्हणले पहिला. घाडगे सर कुठं आहेत? आहेत आहेत आहेत. आणि 2 मिनिटात आले आणि शर्ट वडाले माझा. मी थांबलो. 2 मिनिटात काय बोलायचं गद्दारांवर, ज्यांनी महाराष्ट्रामध्ये गद्दारी केली, या छत्रपती शिवरायांच्या महाराष्ट्रामध्ये गद्दारी केली, अशा लोकांबद्दल 2 मिनिटात बोलणं शक्य नाही, म्हणून मी थांबलो जरा 2 मिनिटं. आणि त्याच लोकसभेचा निकाल तुमच्या आशीर्वादानं करेक्ट कार्यक्रम या kolhapur लोकसभा मतदारसंघातील आमच्या एका त्या व्यक्तीचा केला, ते तुमच्या आशीर्वादाने केलेला आहे, ह्या kolhapurच्या आशीर्वादाने केलेला आहे, हे विसरणार नाही आम्ही. पलीकडे थोडंसं मॅच फिक्सिंगमध्ये थोडं आम्ही कमी पडलो, पण हरकत नाही. पण यावेळी 10वी विधानसभा मतदारसंघामध्ये मला कुठे शंका वाटत, या महाराष्ट्रात सुद्धा महाविकास आघाडी सत्ता येण्यासंदर्भात कुठेही शंका कोणा मनात राहिलेली नाही, असं तुम्हाला सगळ्यांना बघितल्यानंतर मला खात्री झालेली आहे. खरं तर सूर्यवंशी इथं आहेत, मला वाटतं त्यांनीच या खुर्च्या ट्रक वगैरे सूर्यवंशीचे आहेत वाटतं, आणि 5-6 ट्रक आण बाबा, आणि लोक इथं जमलेत. आल्यापासून बघतो एक सुद्धा माणूस इथं आलेला नाही, खुर्च्या स्वतः आणतायत आणि स्वतः बसतायत, म्हणजेच लोकांचा वारा कुठं आहे, दिशा कुठं आहे हे आमच्या लक्षात आलेलं आहे. आणि उद्याची सभा बघायची आपल्याला, आता कोणतरी येणार आहेत, मोदीजी आले, योगीजी आले, राज्याचे नेतृत्व आले, काही फरक kolhapurात पडत नाही. kolhapurचा पॅटर्न वेगळा आहे जरा, हा तो पॅटर्न समोर बसलेला इथं. माल आहे तो ताल, गोदी का हमाल, इथं नाही चालत, अजिबात चालत नाही इथं. म्हणून महाविकास आघाडीचे सगळेच उमेदवार विजयी संदर्भात हा महाराष्ट्र वाचवण्यासाठी, भ्रष्टाचार मुक्त करण्यासाठी तुमची आमची जबाबदारी पार पाडायलाच लागेल आपल्याला. आणि म्हणून उद्धवजी बाळासाहेब ठाकरे बाबासाहेब आणि घटक पक्ष एकत्र आले आहेत, तो महाराष्ट्र वाचवण्यासाठी आलेला आहेत आणि गद्दारांना गाडण्यात एकत्र आले आहेत. तेव्हा तुमची साथ आपल्याला गरजेची आहे. आपल्याला मी आल्यानंतर पाहिलं इथं की इथं ग्राउंडवर अजून कुणा डोम कावळ्याचा लक्ष गेलेलं नाही. kolhapurात उत्तरमध्ये डोम कावळा एक फिरतोय, शासकीय जागा, निमशासकीय जागा. अरे ज्या छत्रपती शिवराय साहेबांचं त्यात मोठं योगदान होतं आणि त्या भालजी पेंढारकरांचा जयप्रभा स्टुडिओ गिळकृत निघाल केलं. अरे म्हणून सांगतो, शिकरे तुम्हाला माहित आहे का? सिंगमला जयकांत शिकरे, इथं सगळ्यांना माहित आहे जयकांत शिकरेची काम करे पद्धत आणि इथल्या एका माणसाची काम करे पद्धत चुकीची नाही आहे, ती सेम आहे. आता दिवस संपलेत, थोडे दिवस राहिलेत. ज्या त्यांना aamdar केलं, एक नाही दोन वेळा, आणि तिसऱ्यांदा सुद्धा आशीर्वाद घेऊन आले. त्या मातून ज्यांनी जी गद्दारी केली ते कुणी असून देत, उत्तर मतदारसंघ असून दे, karveer विधानसभा मतदारसंघ असून दे किंवा radhanagari असून दे, तिथं सगळं जास्त लक्ष आमच्या शिवसैनिकांचा, ज्यांनी गद्दारी केली त्यांना संपवण्याचं काम आम्ही शिवसैनिक आणि kolhapurची जनता नक्की करेल अशी मला खात्री आहे. काय नाही दिलं, सगळं दिलं होतं आणि स्वार्थासाठी उड्या मारून दुसरीकडे गेले ही मंडळी. म्हणून एवढंच सांगेन तुम्हाला, ही निवडणूक महाराष्ट्र वाचवण्यासाठी आहे, स्वाभिमानाची निवडणूक आहे. एवढीच विनंती करेन, ह्या उत्तर मतदारसंघातून एक सर्वसामान्य कार्यकर्ता, इथं मी सुद्धा इच्छुक होतो, अनेक जण इच्छुक होते, पण तो नाही निर्णय झाला, महाविकास आघाडी निर्णय झाला, छत्रपती शाहूरायांचा निर्णय झाला की राजेश लाटकरला आपण विजयी करायला आपण. आणि राजेश लाटकर एक सर्वसामान्य कुटुंबातले एक व्यक्ती आहे. एक इतिहास घडूया आपण kolhapurात, महाराष्ट्रात. आपण उद्धव साहेबांना सांगू, शरद पवार साहेबांना सांगू, राहुल गांधी साहेबांना सांगू, होय साहेब, होय, एक सर्वसामान्य कार्यकर्ता सुद्धा धनशक्तीच्या विरुद्ध ह्या जनशक्तीच्या जोरावर राजेश लाटकर जर चिन्ह प्रेशर कुकर आहे त्याला विजय करूया आणि प्रेशर वाढूया kolhapurात. आता दलाल बाहेर पडले, दलाल गेली 4 दिवस अरुभाई दलाल बाहेर पडलेत, प्रत्येक ठिकाणी बेबीराजे दलाल बाहेर पडलेत आणि किंमत करतात आपल्या लोकांची मताची. 5,000, 10,000, 20,000 कुठनं पैसे आले? हे तुमच्या आमच्या लुटीतनं पैसे आलेले आहेत. आणि म्हणून टक्केवारी राजापासून सावध राहा तुम्ही, टक्केवारी राजापासून सावध राहा तुम्ही. ज्यांनी ज्यांनी मातोश्री ज्यांनी फसवलंय, मतदारांना फसवलंय, त्यांना संपवलं नाही तर kolhapur गिळंकृत करतील ही माणसं, हे तुम्ही लक्षात ठेवा, गिळंकृत करतील एवढी तुम्हाला विनंती करतो. आणि महाविकास आघाडीचे सर्व उमेदवार विजय करून मातोश्री शरद पवार साहेब आणि राहुल गांधी साहेब आणि घटक पक्षाची ताकद वाढवून हा महाराष्ट्र वाचवण्याचं काम करूया एवढी विनंती करतो, रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद संजय पवार साहेब. यानंतर भारतीय किसान सभेचे अध्यक्ष.